नमस्कार, Digital Agro Academy YouTube चॅनलवरती आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांसाठी, विशेष करून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी अपडेट जी आहे ती अपडेट घेऊन आलो आहे. जे आहे शेतकऱ्यांना आता 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप होणार आहे. तर त्याबद्दलची ही अपडेट राहणार आहे की 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य वाटप हे शेतकऱ्यांना होत आहे, त्याची नेमकी अपडेट काय आलेली आहे ते आपण त्या ठिकाणी बघणार आहे. तर ही संपूर्ण अपडेट जाणून घेण्याकरता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता बघा. छोटासाच व्हिडिओ असेल आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर सन 2023 खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा अर्थसहाय्य वाटपात येणारी तांत्रिक अडचणी महा IT व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवून शेतकऱ्यांना येत्या 10 सप्टेंबरपासून अर्थसहाय्य थेट खात्यात वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी बैठकीत दिले आहेत. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 4194.68 कोटी रुपये अर्थसहाय्य मंजूर करण्यात आले असून याच्या वाटपात येणाऱ्या अडचणींबाबत आढावा बैठक दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडली. सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचा मंजूर अर्थसहाय्य पद्धती 30 ऑगस्ट रोजी शासनाने जाहीर केली आहे. तर अशा प्रकारे जे आहे 10 सप्टेंबरपासनं जे आहे ते अर्थसहाय्य वाटप जे आहे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे जे आहे बैठकीत त्या ठिकाणी जे आहे सोमवारी जी बैठक झाली त्यामध्ये कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी निर्देश दिले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी ही का चांगली त्या ठिकाणी अपडेट आहे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे अर्थसहाय्य वाटप आहे, जे कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकरी होते त्यांच्या खात्यामध्ये थेट आता हे अर्थसहाय्य वाटप जे आहे तेच जमा होणार आहे. तर हीच एक छोटीशी वाटप होती की अर्थसहाय्य वाटप हे जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याबाबतची अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. छोटीशी अपडेट कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. भेटूया पुढील भागात एका नवीन शेतीविषयक अपडेटसोबत. तोपर्यंत इथंच थांबतोय. धन्यवाद.